वृषभ राशी तुमच्या बाबतीतल्या या गोष्टी कोणीच सांगणार नाही, कटू आहेत पण सत्य आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी म्हणजे शांती, स्थैर्य, सौंदर्य आणि सहनशक्तीचं प्रतीक. पण या राशीच्या व्यक्तींच्या जीवनात इतकी गुंतागुंत असते की त्यांचं खरं अंतरंग फार थोड्यांना समजतं. तुम्ही आयुष्यभर इतरांसाठी झिजता, पण तुमचं दुःख, तुमचे प्रश्न, तुमचं शोषण कोणीच बघत नाही. हा लेख म्हणजे वृषभ राशीच्या अशा गोष्टींचं उलगडणं, ज्या लोकांच्या नजरेपासून कायमच लपून राहिल्या आहेत. 1. प्रेम देण्यात अग्रेसर पण दुर्लक्षित. वृषभ व्यक्ती प्रेमळ, समर्पित आणि काळजी घेणारी असते. तुम्ही संपूर्ण प्रेम देणं माहीत असतं, पण त्याच्या बदल्यात किती वेळा तुम्हाला फक्त दुःख मिळालं? कटू सत्य, तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करता तीच तुमचा फायदा घेते. तुमच्या प्रेमाचं महत्त्व फक्त तुमच्या अनुपस्थितीत लोकांना कळतं. तुमचं प्रेम फार खोल असतं, पण ते दुर्लक्षित राहतं. आध्यात्मिक अर्थ, तुमचं प्रेम हे दैवी प्रेम आहे. ते मोहाने नाही, तर आत्म्याने दिलेलं असतं. त्यामुळे लोक ते समजू शकत नाहीत, कारण ते अजूनही केवळ आकर्षणाच्या पातळीवर असतात. 2. स्थैर्याचा आभास, आतून मोडकळीस आलेलं मन. तुमचं व्यक्तिमत्व खंबीर वाटतं. लोकांना वाटतं ही व्यक्ती कधीच तुटणार नाही. पण सत्य वेगळं आहे. तुम्ही आतून खूप नाजूक आहात, पण ते दाखवत नाहीत. कटू सत्य, तुम्ही रडता, पण कुणाच्याही समोर नाही. तुम्ही तुटता, पण त्या तुकड्यांचं सोनं करून पुन्हा उभं राहता. तुमच्या सहनशक्तीची लोक परीक्षा घेतात. आध्यात्मिक अर्थ, हे सगळं सहन करण्याची क्षमता ब्रह्मदेवांनी तुम्हाला दिलेली आहे, कारण तुम्हाला एका मोठ्या कार्यासाठी तयार केलं जातंय. तुम्ही तुटता, कारण पुन्हा निर्माण होण्यासाठी ते गरजेचं असतं. 3. भूतकाळाचे कैदी, क्षमा करता पण विसरत नाहीत. वृषभ राशीचे लोक फार सहनशील असतात. तुम्ही माफ करता पण विसरत नाही. तुमच्या मनात ती वेदना, ती घटना कायम राहते. तुम्ही ती स्वतःशीच बाळगत राहता. कटू सत्य, एखादी व्यक्ती फसवते तरी तुम्ही तिला अजून एक संधी देता. तुम्ही समोरच्याचं वर्तन समजून घ्यायचा प्रयत्न करता, पण त्यामुळे तुम्हीच वारंवार जखमी होता. आध्यात्मिक अर्थ, तुमचं हृदय विशाल आहे, ब्रह्मदेवाच्या समान, पण त्यामुळेच तुम्हाला शुद्धतेच्या चाचण्या जास्त येतात. या चाचण्या म्हणजे आत्म्याच्या परिपक्वतेचा भाग आहे. 4. संसाराची जबाबदारी तुमच्यावर, पण ओळख नाही. तुम्ही घराचं केंद्र आहात. घर चालवण्यापासून ते सर्वांना सांभाळण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट तुम्ही करत असता, पण किती वेळा कोणी thanks म्हणालं? कटू सत्य, तुमच्या कामाला गृहीत धरलं जातं. इतर लोक चमकतात, तुम्ही फक्त पाया मजबूत करता. सगळं सांभाळूनही तुमच्यावरच आरोप होतात. आध्यात्मिक अर्थ, तुम्ही पृथ्वी तत्वाचे प्रतिनिधी आहात, म्हणूनच तुम्ही आधार देता. पण हे कार्य फक्त कर्मयोग आहे आणि ब्रह्मदेव हे पाहत असतात. त्यांचा आशीर्वाद वेळ आली की तुमचं रूप बदलतो. 5. तुमचं मौन म्हणजे तुमचं संरक्षण. वृषभ व्यक्ती फार गप्प असते.
तुमचं मन बोलतं, पण ओठ नाही. लोकांना वाटतं तुम्हाला काहीच फरक पडत नाही, पण प्रत्यक्षात तुम्ही सर्वात जास्त संवेदनशील असता. कटू सत्य, मौनामुळे लोक तुमच्यावर राज्य करतात. तुमच्या भावना कुणालाच कळत नाहीत. तुम्ही आतून ओरडता, पण बाहेरून शांत दिसता. आध्यात्मिक अर्थ, तुमचं मौन म्हणजे तपस्या आहे. तुम्ही बोलत नाही कारण तुम्ही सत्य अनुभवत असता. ब्रह्मदेव तुम्हाला अभंग बनवत आहेत, जे मनाने बलवान असतात. 6. आर्थिक संघर्ष पण स्थैर्य टिकवणं तुमची शक्ती. वृषभ राशीच्या लोकांना पैसा सहज मिळत नाही. तुम्ही खूप मेहनत करता. सुरुवातीला खूप आर्थिक चढ उतार येतात, पण शेवटी तुम्ही समृद्धीचं प्रतीक बनता. कटू सत्य, पैसा साठवायला लागला की संकट येतं. इतर लोक आलिशान जगतात, पण तुम्ही बचत करत राहता. लोक तुम्हाला कंजूस समजतात, पण त्यांना तुमचा संघर्ष माहीत नसतो. आध्यात्मिक अर्थ, तुमच्या राशीत लक्ष्मी स्थिर होण्यासाठी तुम्हाला कर्मशुद्धी सिद्ध करावी लागते. एकदा ती पातळी पार झाली की दैवी समृद्धी तुमच्या जीवनात स्थायिक होते. 7. दृष्ट लागते कारण तुमचं तेज वेगळं असतं. वृषभ राशीच्या व्यक्तींचं एक नितळ तेज असतं. जेव्हा तुम्ही आनंदी असता, यशस्वी असता, तेव्हा खूप लोक दृष्ट लावतात. कटू सत्य, चांगल्या गोष्टी झाल्यावर लगेच अडथळे येतात. अनेकदा तुमच्यावर नजर असते. जे तुमचं म्हणवून घेतात तेच नजर लावतात. आध्यात्मिक अर्थ, तुम्ही वृषभ म्हणजे श्रीकृष्णाच्या पृथ्वीचे रक्षक. त्यामुळे तुमचं तेज दैवी असतं आणि त्या तेजावर अंधशक्ती आकर्षित होतात. म्हणून तुम्हाला नेहमी संरक्षण आवश्यक असतं. 8. तुमचं आयुष्य उशिरा फुलणारं पण सुवर्णात चमकणारं. वृषभ राशीचं खरं यश आणि सुख आयुष्यात उशिरा येतं, पण एकदा आलं की ते कायम टिकतं. तुम्ही वयाच्या 35 ते 40 नंतरच खऱ्या अर्थाने बहरता. कटू सत्य, सुरुवातीचा काळ खूप गडबडलेला असतो. प्रेम, पैसा, स्थैर्य सगळं उशिरा मिळतं. वाट बघणं हीच परीक्षा असते. आध्यात्मिक अर्थ, वृषभ राशीचं यश हे तपश्चर्येनंतर मिळणारं असतं आणि एकदा ब्रह्मदेव तुमच्यावर प्रसन्न झाले की तुम्हाला जे मिळतं ते केवळ तुमचंच असतं. शेवटचा संदेश, वृषभ राशी, तुम्ही फक्त पृथ्वीवरचे जीव नाही, तर पृथ्वीला स्थैर्य देणारे स्तंभ आहात. लोकांना तुमचं शांत, सौम्य आणि स्थिर स्वरूप दिसतं, पण त्यामागचं तप, सहनशीलता, त्याग, प्रेम आणि अंतर्मुख भावजगत फार थोड्यांना कळतं. हा लेख वाचताना जर तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर समजा ब्रह्मदेव तुमचं मन समजून घेत आहेत. तुम्ही एकटे नाही. तुमचं प्रत्येक अश्रू, प्रत्येक यत्न, प्रत्येक मौन ब्रह्मदेवाच्या लेखी आहे. वृषभ राशी, स्थैर्याचा मंत्र, प्रेमाचं तेज आणि नियतीच्या दिव्या योजनेचा अविभाज्य भाग. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.